दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा आपलं नाव सांगा ना पहिले.
सोमनाथ म्हात्रे.
अ, कुठून?
आयरे.
आहे रे. आणि आज कुठला बैल आला आपला?
किशन.
किशन. अ, आज काय नियोजन काय असेल आपलं?
नियोजन आपण बॅनर सोडलेला, पण जोडण्यात आला अजून. बघू पुढे जसा होईल तसा.
म्हणजे आज मैदानामध्ये एखादी गाडी आपल्याला पाहायला मिळेल.
हो हो, नक्कीच.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. विजय पाटील.
अ, कुठून?
पिसाऱ्यातून, गावात गावातलाच.
पिसर्वे. म्हणजे आज स्वतःच्याच मैदानामध्ये तुम्ही दाखल झाल्यात.
हां हां.
काय सांगाल, आज कुठला बैल आणलाय आपण?
आपण हा याचं नाव शंभू आहे.
शंभू. आणि आजचं नियोजन शंभूचा?
शंभूचा नियोजन चांगलाच पायरा केला. आता बघू, तीन महिन्यातून काढले होईल.
बैल तीन महिन्यातून अ, काढले तर पाऊस काल्यामध्ये बैल आपल्या घरीच होता का?
नाही, घाटावर होता.
घाटावर होता का? तर अ, या आता म्हणजे सीझनची पहिली सुरुवात करता तुम्ही आज, आणि नक्कीच आज पण एक चांगला गुलाल घ्या तुम्ही.
पहिली सुरुवात आहे.
माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार, नाव सांगा ना.
नमस्कार. समर्थ वाघ शिर्डी.
अ, आणि बैल कुठला आलाय?
शिर्डीवर पिस्टन, शिर्डी साकुरी.
शिर्डीकरांचा पिस्टन आलेला.
हो, शंकर.
आणि दुसरा कुठला आलाय? शंकर आणि पिस्टन.
हो.
अ, नियोजन कोणचं असेल आज?
नियोजन आता ते आबांनीच केलं आहे, त्यांनाच माहिती.
त्यांनाच माहिती. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आज काय लढत होणार का एखादी?
हो, होणार आहे ना, जमले शेड जमले.
चालेल चालेल, शुभेच्छा. दादा तुमचं नाव सांगा.
सूर्यकांत पदू काठे, डोंबिवली नवापाडा.
कुठून? आणि आज कुठली बैलं आल्यात आपली?
आपला जंगली आहे, जॉकी आहे आणि एक आदिरा आहे.
अ, जंगली जॉकी आणि आदिरा. म्हणजे आज घरची गाडीच पडणार आहे का आपली?
अं, नाही, घरची गाडी नाही. ज जंगलीला पैरा वेगळा आहे, जॉकीला वेगळा आहे, आदिराला वेगळा आहे.
वेगवेगळे पायऱ्या आहेत का? चालेल, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज कुठली बैलं आल्यात आपली?
उलव्याचा महाद्यानं सोन्या आहे.
अ, उलव्याचा महाद्या आणि सोन्या. अ, मित्रांनो, उलवेकरांचा महाद्या आणि सोन्या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. जस्ट आताच गाड्या येतात. आज दादा लवकरच लढती करण्याचा प्रयत्न असेल आपला.
हा, लवकर आलो, लवकर करू शरद.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. माझं नाव आहे गौरीश मुठे करून, आजदेगाव, डोंबिवली.
आ- आणि कुठली बैलं आल्यात आपली?
हा बैल आपला मारी खंबालपाड्याचा आणि आजदेगावचा वॉन्टेड. अजून दोन बैल येतात आपले.
अ, दोन बैलं येतात का?
हां हां.
आणि आजचं नियोजन कसं काय असणार आपलं?
अ, ह्याच्या गळ्यात एक बच्चा म्हणून आहे आणि ह्याच्या मला गळ्यामध्ये अ, समृद्धी म्हणून एक बैल आहे.
ही दोन बैलं पैऱ्यामध्ये पळणार आहेत.
पहिला मध्ये भरणार.
आणि सुरुवात झालेली आहे आपल्या मुंबई बिंजोडची, तर गुलाला झाली का कुठं?
हो, झाली झाली. ह्याचा एक गुलाल झाले, ह्याचा अजून बाकी आहे.
याचा बाकी आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हो, चालेल.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमची ओळख द्या ना पहिले.
तेजस दवणे नाव आहे, तुर्भे गाव आहे.
तुर्भेगाव. आणि आज पिसर्वे पाटीमध्ये कुठली बैल आल्यात आपली?
आपली सहा सगळी बैल आपली जागी सहा.
ही सर्व बैलं तुमची झालेली आहेत. आज जमून गाड्या होतील आपल्या.
जमून गाडी.
अ, आजचा मला वाटतं या आपल्या परिसरातला हा पहिलाच मैदान आहे पिसार.
पहिलाच मैदान आहे, पहिलाच. आणि आज जास्त गर्दी होईल.
तर गर्दी होईल तर अ, लवकरच म्हणजे तुम्ही पण गाड्या जमून लवकरच करण्याचा प्रयत्न करा, कारण ज्या मोठ्या गाड्या नंतर होतात ना त्याच्यामुळे छोट्या गाड्या पण राहतात आणि मोठ्या पण राहतात.
हा, त्यासाठीच आम्ही लवकर आलोय जरा आज.
चाल, बैलांची नावं सांगा ना एकदा.
त्याचं नाव शंभू आहे, हा सुंदर आहे, तो सोन्या आहे वासरू.
हा हा सोन्या आहे.
त्याच्या मागे आहे तो नाचा आहे, तो सुंदर आहे आणि तो भोला आहे.
अ, भरपूर सारी बैलं आल्यात. तुम्हाला शुभेच्छा आजच्या.
धन्यवाद.
नाही नाही. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता अं, ज्या बैलाची अखंड महाराष्ट्रभर चर्चा आणि मुंबईमध्ये तर आत्ताच अं, या बैलाची चर्चा होत आहे आणि एक उत्कंठा असते याची गाडी बघ बघण्यासाठी पब्लिकला. आता मागे एक गाडी याची भले पडली असेल, पण एक बैल आहे ना, हा उजेरात येणारा बैल आहे आणि रणजित म्हात्रे सोनारपाडा अं, यांच्या दावणीला बैल उतरवला आहे नाशिकचा आणि लवकरच आज पण त्याची एखादी गाडी आपल्याला पाहायला मिळेल. आजच्या या मैदानामध्ये दाखल झालेला आहे तो पाक. दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. देवा पाटील.
अं, आणि आज कुठली बैल आलेत आपली मैदानामध्ये?
आपला पाखऱ्या, शंभू, भुत्या.
अं, सोनारपाड्याचा अं, रणजित म्हात्रे यांचा पाखऱ्या, शंभू आणि भुत्या ही तीन बैला मैदानामध्ये दाखल झाल्यात.
हा, रणजित म्हात्रे. भुत्या.
तर मित्रांनो, आज अं, जमली आहे का गाडी पाखऱ्याची?
नाही अजून.
नाही जमली का?
नाही.
बघा मित्रांनो, पाखरेची ज्या अं, मुंबई बिंजोरमध्ये चर्चा होते, हाच तो पाखऱ्या आणि आज पण एखादी मोठी लढत आपल्याला पाखऱ्याची. काय आज नियोजन कसं काय असणार आहे मग
नियोजन बघू आता, जसं नावाचं हे होईल त्याच्यावर.
त्यानुसार? चालेल, शुभेच्छा तुम्हाला आणि लवकरच आपण दादाची एक मुलाखत पण घेऊया, कारण अं, पाखऱ्याने मला वाटतं भरपूर मोठी गुलाला या आता चालू सीझनला केल्यात.
हो. हो.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. दादा नमस्कार, अं, नावं सांगा ना बैलांची.
नमस्कार. हा चिक्या, हा जॉर्डन.
जॉर्डन. आणि मला वाटतं हा पिसारी गावाचा घरचा साज आहे आणि आज तुमच्या गावा गावामध्ये मैदान पहिलाच होतंय बिंजोरचा.
हा. हा.
अं, काय नियोजन आहे आज आपल्या गाडीचं?
आज याला पायरा आहे.
आणि तो जॉर्डन
जॉर्डनला पण पायरा आहे. हा हा.
वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पडणार आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. अ, मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके हेंडी शेठ पाटील, अ, दादा अ, बुर्दुल यांचा वजीर मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि आज वजीरची एक लढत सुद्धा अस- असणार आहे. अ, बॅनरवर गाडी जमलेली आहे, जो काकरोल गावचा बलमा आहे याच्यासोबत आज वजीरची आपल्याला एक लढत पाहायला मिळेल. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता त्यांच्याच दावणीचा टायगर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आज दादा मला वाटतं उशिरा येणार आहेत, दादा नाहीत, पण अ, बघूया अजून कुठली कुठली बैलं आल्यात ती आणि दादांचे सर्व सहकारी इथे जमल्यात. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता शंकर आणि तो कुठला आहे आणि इकडे या साईडला तुम्ही वस्ताद पण बघू शकता
कोणता चॅनल आहे?
एम एम वायले. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता अ, आपले जे गणपत ड्रायव्हर आहेत त्यांचा पोसरी पाली या दोन्ही गावाचा मिळून एक बैल आहे, शंभू म्हणून त्याचं नाव आहे आणि या मुंबई बिंजोरला त्याचं खूप मोठं नाव आहे आणि आज या पिसार्वे पाटीमध्ये तो सुद्धा दाखल झालेला आहे. दादा, काय आजचं नियोजन असेल आपलं?
नियोजन आहे, नाशिकवरनं बैल मागवलेला आहे. अजून तो अजून काय आला ना अड्ड्यामध्ये. बघूया, आल्यावर नाव सोडू, कसं काय नियोजन होतं ते बघूया मग आता.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठला बैल?
सर्वे.
पिसार्वेचा. नाव काय? सर्जा. मित्रांनो, पिसार्वेचा सर्जा आणि याचं नाव काय?
जॉन्ट्या, सर्जा आणि जॉन्ट्या पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बरीचशी बैला येतात आज, बऱ्याचशा लढती तुम्हाला पाहायला मिळतील. अ, खूप सारी बैला उशिरात पण येतात. काय करणार आता, गाडा मालक लवकर येत नाही. जे आले ते दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. आज भुंगाची पण एखादी गाडी आपल्याला इथं पाहायला मिळेल. भुंगा असणार आहे, कदाचित मथुर पण असू शकतं आज, कारण सत्तावीसचा नियोजन मथुरचा सांगितला होता, मथुर पण असू शकतं. आणि बरीचशी बैला आपल्याला अजून येताना दिसतात, जे आले ते दाखवण्याचा प्रयत्न केला. चला आता बघूया पुढच्या काही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो मी. तर मंडळी, एक महत्त्वाचा मुद्दा सांगायला विसरलो मी. अ, जे आपले लाईव्ह चॅनल असणार आहे तो फॉर्च्यून इव्हेंट, या लाईव्हवर तुम्हाला लाईव्ह शर्यती बघायला भेटतील. फॉर्च्यून इव्हेंट चॅनलचं नाव आहे. तुम्ही जाऊन अ, आजच्या मैदानाचे संपूर्ण अपडेट लाईव्हवर तुम्ही पाहू शकता.